अ, बीट कडोली आणि बीट मुख्याध्यापक आहे चांदकुमार खोब्रागडे. विषय आहे आजची तरुणाई आणि उत्सवांचं स्वरूप योग्य की अयोग्य. आजची तरुणाई आणि उत्सवांचं स्वरूप अयोग्य या बाजूने मी मत मांडणार आहे आणि ठामपणे मांडणार आहे. उत्सव या एकशे चाळीसच्या करोड लोकसंख्येमध्ये भारतात अनेक उत्सव आहेत आणि या उत्सवामध्ये दिवाळी, दसरा, होळी अनेक सण आहेत. पण त्या उत्सवांची तरुणाईसोबत जेव्हा आपण जोड घेतो, मेळ घेतो, तर खऱ्या अर्थानं तरुणाई हे उत्सवामध्ये सहभागी होतात आणि ते स्वरूप टिकवतात का? आणि त्या उत्सवाचं पारंपरिकता आहे का? ती परंपरा आपण जी जोपासली, त्या परंपरेमध्ये काय म्हटलं जातं की समाजाला एकत्र करणे, कुटुंबाला एकत्र करणे, परिवाराला एकत्र करणे आणि त्या परंपरा जोपासणे. मग आजची तरुणाई, मी असं म्हणतोय की आजची तरुणाई उत्सवामध्ये त्याचं स्वरूप बदलवत आहे आणि जी आमच्याकडे जे महापुरुषांनी जे दिलेले उत्सव होते, जे संत महापुरुषांनी जे आम्हाला शिकवण दिली होती, ते साधी राहणी आणि उच्च विचार ते दिसत नाही. आणि आज या उत्सवांचं एक व्यापारीकरण झालं, व्यावसायिकता झाली आहे. काय व्यापारीकरण झालंय तर मोठे मोठे व्यावसायिक हे काय करतायत, एखाद्या समूहाला पकडतात आणि त्याचा उत्सव तयार करतात, त्याला फंडिंग देतात आणि पाहिजे त्या नको प्रमाणात देत आहेत आणि त्याच्यामुळे तरुणांची मानसिकता बदलली आहे, विचार करण्याची क्षमता त्यांची संपत आहे, कारण की त्यांना अमाप पैसा, अमाप काहीतरी वेगळं दिसतोय त्यांच्या दृष्टिकोनात, समोर काहीतरी दिसतोय आणि म्हणून त्या परंपरेमध्ये त्या आपलं हित जोपासत नाहीये. त्याचं व्यापारीकरण झालेलं आहे, व्यावसायिकतेचं स्वरूप आलेलं आहे. आपण बघतोय यामध्ये, या उत्सवामध्ये आपण पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास करतोय. ज्या पर्यावरणामध्ये आम्ही राहतोय, ज्या पर्यावरणानं आम्हाला खूप काही दिलेलं आहे, त्या पर्यावरणाचा आपण ऱ्हास करतोय. विविध रासायनिक रंग आले आहेत, प्लास्टिक आलेले आहेत, मोठे मोठे फटाके आले आहेत, डीजे. फक्त डीजेच्या तालावर नाचणे म्हणजे उत्सव नव्हे. डीजे कर्कश कान, आज हृदयाला ठोके बसतात, एवढे जबरदस्त त्याचे विपरीत परिणाम होत आहेत आणि याच्यामध्ये आम्ही आमचे उत्सव विसरत चाललोय, आमची पारंपरिकता विसरत चाललोय. एक साधं म्हणजे आम्ही या भाग, या उत्सवामध्ये आम्ही पर्यावरणाचा खूप मोठा ऱ्हास करतो. चंद्रपूरचं जर उदाहरण घेतलं तर गणपती विसर्जन केलं तर रामाळ तलावामध्ये एक सौंदर्यीकरण होतं.
आज आम्ही तिथे ते सगळे गणपती डुबवतोय. अनेक त्या गणपतीचं पण विकृतीकरण होत आहे. ज्या पद्धतीने गणपतीचे उत्सव व्हायला पाहिजे, देवांचे उत्सव व्हायला पाहिजे, ते न होता त्याचं विकृतीकरण सुरू आहे. माझा लहान गणपती, माझी लहान देवी, त्याचा मोठा कसा आपण करणार आहोत, किती मोठा करणार आहोत, या सर्व गोष्टी ते तरुण बघत आहेत. पण हे बघत नाही की त्याच्यात साधेपणा कुठे राहील. सामाजिक ऐक्य नाही. आधीच्या सणांमध्ये एक सामाजिक एकता असायची. आज आपण एका रूममध्ये बसतोय, चार मोबाईल घेतोय. तेव्हाचे उत्सव, समाज यायचा, रंगरंगोटी टाकायचा, सडा सारवण करायचा, रांगोळी टाकायची आणि मोठ्या उत्साहाने ते गाव एक सण साजरा करायचा. आता आता समाज नाही राहिला. आता समाज याच्यापासून अनेक दूर गेले सर. बघतो तर काय की याच्या पलीकडे जाऊन आपण वेगवेगळ्या पद्धतीने काम कार्यक्रम करतोय. याला काय आलंय भौतिक त्रास, तर आमच्याकडे मोबाईल आलाय. मोबाईलमधून आम्ही इंस्टाग्राम करतोय, आम्ही फेसबुक करतोय, त्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आम्ही अनेक फोटो टाकतोय, विविध प्रकारचे फोटो टाकतोय आणि त्याचं स्वरूप त्या उत्सवाशी आपण कनेक्टेड करतोय, त्याला जोडतोय. आणि म्हणून त्याचे विपरीत परिणाम आजच्या तरुणाईंवर होतो. त्यांचं शिक्षण, आज आम्हाला पाहिजे शिक्षणाची जोड, आज आम्हाला आमचं करिअर घडवायचं आहे, पण आजही समाजामध्ये अज्ञानता असल्यामुळे आम्ही त्या शिक्षणाच्या पासून फार दूर आहोत. कारण की याला जे व्यावसायिकतेचं रूप दिलेलं आहे, याला जे परंपरागत आपल्याला दिलं गेलं होतं ते न मिळत आहे आणि आपल्या या अज्ञान बालकांना, अज्ञान तरुणांना एक आमिष दाखवल्या जात आहे व्यावसायिकतेच्या माध्यमातून, आणि म्हणून तो सर्रास या उत्सवाचा तो स्वरूप बदलत चाललेला आहे. सुरक्षितता नाही. कुठे डीजे पार्टी, कुठे थीम पार्टी, कुठे क्लब पार्टी, कुठे नाईट पार्टी, कुठे चालू. जिथे समाज आम्हाला एकत्र व्हायचा होता त्याची विभागणी झालेली आहे. समाज एकत्र नाही आहे, सुरक्षितता नाही आहे. रात्री बेभान गाड्या सुटत आहेत, पोरं उल्हाळ मस्ती करत आहेत, दारूच्या पार्ट्या होत आहेत, गांजा होत आहेत, अशा अनेक माध्यमातून आमचं विकृतीकरण होत आहे. आणि मग त्या पोरांचं जे करिअर व्हायचं होतं ते घडत नाही आणि ते सुरक्षितही नाही आहे. आज मुली जर आपण जातो म्हटलं तर मुलीही एकट्या जाऊ शकत नाही, कारण की इकडे मुलांचाही जो चालू आहे व्याप उद्व्याप की आपण आता दारू पिलं पाहिजे, आपण पार्ट्या केली पाहिजे, तर तिथेही सुरक्षितता राहिली नाही, महिलांची सुरक्षितता राहिली नाही. सांस्कृतिक मुळापासून आपण दूर चाललो. जी संस्कृती होती, भारतीय संस्कृती होती, सर्व धर्म समभाव, तेही आमच्याकडे संदेश दिला जात नाही. मी कसा मोठा, या पक्षाने मला इतकं फंडिंग दिलं आहे, त्या पक्षाने मला इतकं केलं, तर मी माझ्यापेक्षा मोठा कुठे? सुरक्षितता नाही. दहीहंडी किती मोठी आपण दहीहंडी फोडू शकतो, किती स्तर आपण रचू शकतो, याचं कॉम्पिटिशन चालू आहे, पण त्याची सुरक्षितता किती आहे? त्या गोपाळ काल्यामध्ये जे गोपाळ आहे, गोपाल आहे, त्याची सुरक्षितता कुठे आहे?
त्याच्या भविष्याची सुरक्षितता कुठे आहे? त्याच्या परिवाराची सुरक्षितता कुठे आहे? फक्त वादळ माजलं आहे की मी मोठा कसा असेल. आर्थिक उधळपट्टी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. जो तो आपापल्या परीने, आपापल्या ऐपतीनुसार आपली उधळपट्टी करतो आणि मी सर्वात श्रेष्ठ कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि यामुळे तरुणाईचं शिक्षण, करिअर, आरोग्यावर फार मोठा परिणाम पडत आहे. आणि ह्या उत्सवचं स्वरूप बदलण्यामागचं कारण हेच की आपण जरी एकविसाव्या शतकामध्ये असेल तरी आम्हाला ज्या महापुरुषांनी जे शिकवण दिली ते उत्सव आणि या उत्सवामध्ये जर आपण फरक पाहिला तर आजची तरुणाई खरंच या उत्सवाचं स्वरूप बदलत आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.